तर Ladki Bahin योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी मोठी अपडेट समोर आली आहे. जर तुमच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. नव्या निकषांची काटेकोर अंमलबजावणी करण्याचा निर्णय आता घेण्यात आला आहे. आजपासून अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अविनाश पवार आहेत. अविनाश, एक महत्त्वाची अपडेट समोर येते लाडकी बहिणीच्या योजनेविषयी. जर कुटुंबाकडे चारचाकी वाहन असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार नाही असं कळतंय का? अधिकचे अपडेट्स आहेत.
दीपाली, याबाबत जामसिंग गिरासे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत पुण्याचे, यांनी आपल्याला याविषयीची अधिक माहिती दिलेली आहे. पुणे जिल्ह्यात तब्बल 21,11,911 महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले होते. मात्र शासनाने चारचाकी वाहन असलेल्या अर्जदारांना अपात्र घोषित करण्याचं ठरवलंय. महिला आणि बाल कल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना तशा संदर्भातल्या सूचना देखील दिलेल्या आहेत आणि परिवहन विभागाच्या मदतीने वाहनधारकांची यादी देखील जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेली आहे. त्यामुळं आजपासून अशा पद्धतीने ही तपासणी होणार आहे आणि जर का आपल्याकडे चारचाकी वाहन असेल तर आपल्याला या योजनेचा लाभ घेता येऊ शकणार नाहीये. 4800 अर्जांची छाननी बाकी आहे आणि त्यासाठी आता 4 फेब्रुवारी ही अखेरची मुदत दिलेली आहे. यासाठी अंगणवाडी पर्यवेक्षिका असतील, त्यासोबतच इतर जे अधिकारी आहेत ती याची पडताळणी घरोघरी जाऊन करणार आहेत. दीपाली.
नक्कीच अविनाश, धन्यवाद या तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.